ए चला, ए चल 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 चल, खाली बस खाली बस. गर्दी किती आहे बघा पुढे. सगळे चाकरमानी चालले शिमग्याला गावाला, पण गर्दीतून जायची मजाच वेगळी आहे, जागा पकडायची. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शिमग्यासाठी चाललेलो आहे गावी. आता घरी आहे, रात्रीचा प्रवास असणार आहे. रात्री बघूया तुतारी एक्सप्रेसचा प्रवास असणार आहे. दादरला जाऊन लाईन लावलेली आहे, तर तिथे लाईनीत जायचं आहे. आज लाईनीत जाऊ आणि जनरल डब्याने प्रवास करायचा आहे. गर्दी भरपूर आहे, तिचा प्रवास करूया. तर जाऊया, संगमेश्वरला पोचायचं आहे. बघूया आतमध्ये घुसायला जर भेटलं पाहिजे आणि किती गर्दी असेल बघायला भेटेल. दादरला पहिली गर्दी किती आहे ते बघूया. चला आता घरी आहे, थोड्याच वेळात निघेल आता. चला. बरोबर दादर गाडी होती आणि दादरला उतरलोय. वाजलेत बघा किती, पावणे दहा झालेत आणि बरोबर अकरा नंबरवरतीच गाडी आलेली आहे आणि मला मागेच जायचं आहे. तुतारीला लाईन लावायची आहे, तुतारीला लाईन लागलेली आहे. सो नंबरमध्ये जाऊ, उभं राहू. तुतारी एक्सप्रेसला लाईन बघा किती लागली. या पोलच्या इथून लाईन आहे अशी. अजून पब्लिक वाढणार, एकदम मागे जाणार अजून. आमचा एकतीसवा नंबर आहे इथे. आता हे जेवढे पण नंबर आहेत ना त्यामध्ये प्रत्येकाचे आहेत ना चार चार पाच पाच जण तरी असतात आणि लाईन भरपूर मागे जाते. जेव्हा सगळे एकत्र लाईनीत उभे राहतात ना त्यावेळेस मागे लाईन बघा किती लांब गेले. कोकण कन्या स्लीपरचे डबे खाली आहेत.
बाबा इथे मध्ये ह्या कंपार्टमेंट असं बसू शकतो बाहेर तू, माहिती आहे का?
हा मध्ये बसू शकतो.
हा,
हा एस फोर आला इथे.
तरी लाईनीचा झंझट आला असेल, लपडा झालाय. तीन डबे जनरल आहेत. लाल डबा आहे खाली.
ए लाईनीत ये, लाईनीत ये, लाईनीत या, लाईनीत या. ए चला. बापरे, हे खाली आहेत डबे. आम्हाला वाटतं ठाण्यासाठी आहे वाटतं हा डबा. वरती बसायला आहे विकी? हा वरती सीट आहे ह्या टायमिंगला. ए ए विकी, तिकडे जाऊया की इकडे जाऊया? या साईडला येऊया की तिकडे जाऊया? तिकडे पुढे चल, पुढे. नको नको, ये मा- मागे फिर, मागे फिर या साईडला. ए राईटला आहे, राईटला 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 आहे. ए चल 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 चल.
खाली बस, खाली बस.
पण या टायमिंगला वरती ये विकी, वरती हाय बसायला म्हणून काय ख- हे नाही, थोडं वरती बसायला तरी भेटते. नाहीतर ह्या हाईटला एवढ्या एवढ्याच होतं, फक्त दोनच माणसं वरती बसायची. पण आता हे परफेक्ट आहे, थोडे माणसं जास्त राहतील आता ह्या टायमिंगला. चला, आम्हाला सगळ्यांना बस बसायला भेटलं इथे.
आपण असं बसतो पडला
हे बघ, पडणार नाही ना, एवढा मोठा बोचका आला नाही.
नको नको, दुसरा कोणतरी घुसव ना, त्याचा आपलाच माणूस बसायला बरा.
गाडी पॅक झाली. आता मला जागा भेटेल की नाही याची काही शाश्वती नव्हती.
गॅरंटी नव्हती पण जागा भेटली, फायनली जागा भेटली.
भेटली नाही, पण वरच्या सीट थोड्या आहेत ना, मोठ्या केल्यात ना, त्यामुळे.
बसायला कम्फर्टेबल झाला आता.
नाहीतर मागे मी आलो होतो ना त्या टायमिंगला छोट्या होत्या सीट, फक्त दोनच जण बसायचे. आता इथे चार पाच जण आरामात ऍडजस्ट होऊ शकतो. बसायला तर भेटलंय. पुढचा प्रवास आता व्यवस्थित होईल. विकी आहे सोबत, विकीची पूर्ण फॅमिली आहे आणि राखे आहे, राखेची फॅमिली आहे. अशा मी एकत्र चाललोय सगळेजण. गर्दी किती आहे बघा पुढे. आता सगळे लोक आहेत ना पुढे पुढे गेले, ते आता पुढे अडकले. शेवट आहे, एंड आहे इकडून. आणि एक डबा ह्या साईडला आहे पुढे, इकडून पॅक झालाय पूर्ण. सगळे चाकरमानी चालले शिमग्याला गावाला, पण गर्दीतून जायची मजाच वेगळी आहे, जागा पकडायची.
मला वाटतं सगळे आले वाटतं प्लॅटफॉर्मला, जेवढे होते ना सगळे आले आहे ना सगळे, कारण इकडे वर सीट वाढला ना त्यामुळे सगळ्यांना घुसायला पण भेटलं वर. चला प्रवास चालू होईल. गाडी थोडी लेट आहे, आता बारा वीस झाले, सुटते किती वाजता बघूया. आता इथं बारा पाचचा टायमिंग आहे इथून तुतारी एक्सप्रेस. चला काय चाललंय तिथं?
हा बघ, तू तुझा दुसरा कोणतरी घुसणार, झोपणारे दोघं जणच आहे.
ताण लागले, ताण लागले. ए विकी, बॅगा सेम आहेत का? बारा वीस झाले बरोबर. हे बघा गाडी सुटलेली आहे दादरवरून. बरोबर आहे ना, एक पस्तीस झालेत आणि पनवेलला गाडी आलेली आहे आणि या साईडला प्लॅटफॉर्म आला आहे. आता जेवढे पण आहेत ना सगळे खालती झोपून जाणार ना,
झोपून जाणार, झोपणार आता.
जागा भेटेल तिथे झोपून जाणार.
जागा भेटेल तिथे झोप.
रात्रीचा असाच प्रवास होतो. हे बघा
रात्रीचा प्रवास केलेला वाटत नाही.
आपल्याला जागा भेटली ना तिथे बसून जायचं, झोप पण लागते आणि कधी आपलं स्टेशन येतो कळत पण नाही.
भारी मस्त आहे. रात्रीचा प्रवास पटकन होतो, समजत नाही की प्रवास केलाय.
हा, पण उभं राहून राहून जरा पाय दुखतात. ठीक आहे. सकाळचे पाच दहा होऊन गेलेत आणि चिपळूणला गाडी आली, पूर्ण गाडी खाली झाली खेडलाच. बरोबर पाच वीस झालेत, सावर्ड्याला आली गाडी आणि थंडी जाम पडली, गारठा पडायला लागलाय आणि बरोबर हात दरवाजा ओपन होता इथे, बरोबर इथे थंडी लागते वरती. आमचा शेवटचा डबा आहे.
एवढी थंडी लागली तुला?
सव्वा सहा वाजता बरोबर संगमेश्वरला उतरलेला आहे.
दुसरी बॅग ना भैया, वाचत कुठं उभी राहिली काय?
चल पटपट. याला काय थंडी भरली काय इकडे ये, थंडी भरली.
थंडी वाजते गावची, गावची थंडी लागली.
<laughs> चला गाडी सुटली, चला गेली गाडी.
अर्धा कप, अर्धा कप कप दिसायला मोठा आहे.
कप दिसायला मोठा, बाकी चाय कमी आहे आत.
कपाची स्टाईल अशी, कप दिसायला मोठा आहे.
हे भरलेले आहे तरी अर्धा कप आहे, भरपूर मोठा कप आहे तरी पण. सकाळी चहा प्यायला संगमेश्वर स्टँडचं हे कॅन्टीन आहे, संगमेश्वर स्टेशनचं. संगमेश्वरचं न्यू डेव्हलप झालेलं स्टेशन. Welcome to Sangameshwar. इथे कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते सर. हे बघा, सगळा पब्लिक गेला, आम्ही थोडं थांबलोय. मस्त इथे हे जे हिरवळ हिरवळ हे केलेलं आहे ना डेकोरेट, खूप छान वाटतंय. बघा इकडे शूट चालू आहे. <laughs> काय बोलताय साहेब? करण दोघं पण आज काय भाडं आहे की काय?
उलट्या आता.
भाडं आहे? हा <laughs> थंडी आहे गावाला जाम. इकडे रिक्षावर उभं राहतात बाहेर. बाहेरचा सीन लय भारी आहे. रात्रीच्या जेव्हा लाईटी वगैरे भेटतात ना, तर सकाळ होत आली आहे. रात्रीचं खूप छान वाटतं. सकाळ सकाळी संगमेश्वरमध्ये श्री स्वामी समर्थ इथे स्नॅक्स सेंटर आहे. तिथे आज आलोय वडापाव खायला. मी आलो की इथे येतोच वडापाव खायला. खूप छान असा गरम गरम वडा, दही, मिरची आणि ही चटणी आहे. कोंबडी गल्लीमध्ये आहे. चला मस्त सकाळ सकाळी नाश्ता करूया, वडापाव गरम गरम.
तर चला फायनली घरी आलो आहे आणि इकडे बाबूचे आंबा कापते.
काय तर बिक्या सुरू जितके.
<laughs> काय कैरी कोवळी आहे ना,
हं.
कैरी कापते. आणि थोडं लेट आलो, खाली मार्केटला गेलो होतो जरा. संगमेश्वरचा बाजार होता बुधवार, तर बाजारात गेलो होतो, बाबा पण आले होते. आणि नंतर मग थोडी खरेदी वगैरे केली आणि त्यानंतर मग घरी आलो डायरेक्ट. तर चला दुपारची वेळ आहे, दुपारी कडाक्याचं ऊन पडतं बाहेर, हे बघा लय बेकार ऊन आहे. आणि दुपारचं जास्त कोण बाहेर पडत नाही, सगळेजण आपापल्या घरी. तर चला हा मी व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.